सो आता आम्ही निघालो आहे रेवदंडा किल्ल्याला. आम्हाला अजून लवकर निघायचं होतं, एक 6पर्यंत, थोडा उशीर झाला आहे. बघू आता किती वेळात पोचतोय. इथून काहीतरी 32 किलोमीटर आहे ॲप्रॉक्सिमेटली. तर चला निघूया.
तर मांडवा ते रेवदंडा अशी आमच्या प्रवासाला सुरुवात झाली. सकाळी खूप थंडी होती, पण प्रवास करायला तेवढीच मज्जा पण येत होती. अर्ध्या तासामध्ये आम्ही अलिबाग शहराच्या जवळ पोहोचलो, पण शहरातून न जाता आम्ही अलीकडे असलेल्या शॉर्टकटने बाहेर पडून रेवदंडा रस्त्याला लागलो.
सो हा रस्ता इथून येतो अलिबाग शहराकडून आणि ते दोन फाटे फुटतात. हा जातो चौल नागाव मार्गे आणि हा सहाण बायपास रोड. इथून 1-2 किलोमीटर अंतरावर राईट घेतला की आपण त्या मार्गे डायरेक्ट चौलच्या अलीकडे निघतो. तो आता एक छोटा 2 मिनिटाचा ब्रेक घेतला आहे. ऑलमोस्ट आम्ही हाफ डिस्टन्स कवर केलं, आता हाफ डिस्टन्स तेवढंच बाकी आहे. सो चला निघूया आता इथून. तो सहाण बायपासचा टर्न मारला की इथे तो कनेक्ट होतो परत रेवदंड्याच्या मेन रोडला.
मिसळ खाऊन झाल्यानंतर हॉटेलच्या बाहेर असलेल्या डॉगीला पण आम्ही खाऊ घातले आणि आमच्या पुढील प्रवासाला आम्ही सुरुवात केली. रस्त्यामध्ये असलेली नारळांची गर्द झाडी बघत आम्ही कधी किल्ल्याजवळ पोचलो आम्हालाच कळाले नाही. किल्ल्याजवळ आम्ही पोचलो तेव्हा 8 वाजले होते. पोचल्यावर आम्हाला कळालं की किल्ल्याचे दार हे 9 वाजता उघडते. मग आम्ही जास्त वेळ न घालवता तिथून थेट रेवदंडा बीचकडे निघालो.
सो आम्ही इकडे पहिले रेवदंडा बीचवर आलो आहे आणि व्ह्यू एक नंबर आहे. काय वाटतं फील?
एकदम कडक वाटतंय.
तर असा काहीतरी आम्ही सेटअप केलेला गाडीसाठी. रेवदंडा किल्ला सकाळी 9 वाजता ओपन होतो, मग त्याच्या आधी थोडा आधी आम्ही आलो म्हणून थोडा बोललो आता बीच फिरूया.
या आपल्या इकडचे बीच पण काय तसे कमी नाहीत रे.
हा आपले बीच भारीच आहेत, आपलं कोकण पडतं तर बीच छानच आहेत आपल्या इथले.
एकदम वाईब, एवढी माणसं आहेत तर बोला काहीतरी आहे ना अलिबागला.
हो हो नक्की. इथे ना मागच्या त्या साईडला तिकडे कॅम्पिंग साईट पण आहे आणि कॅम्पिंग करायला पण एकदम भारी लोकेशन आहे.
तिकडे पण जाऊ पाहिजे, तिथला व्लॉग टाकू आपण.
हो हो.
तिकडे पण चाललाय प्लॅन.
सो आता थोडा इथला व्ह्यू एन्जॉय करा.
किल्ले रेवदंडा. कुंडलिका नदी जिथे समुद्राला मिळते तिथे खाडीच्या मुखाशी हा किल्ला बांधला गेला आहे. सुमारे 1500च्या शतकात चौल हा परिसर निजामांच्या ताब्यात होता. त्यांच्याकडून पोर्तुगीजांनी व्यापाराच्या दृष्टिकोनातून थोडी जागा घेतली व त्या ठिकाणी सुमारे 1528 साली सोज या पोर्तुगीजाने हा किल्ला बांधायला सुरुवात केली. सुमारे 4 ते 5 किलोमीटर परिघात हा किल्ला बांधला गेला आहे. अजूनही रेवदंडा गावाभोवती त्याची पडकी तटबंदी व बुरुज आढळतात.
तर आमचे ड्रोन वगैरे उडवून झालेले आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडलेच असतील. तर आता इथे फिरताना आम्हाला एक काका भेटलेत. काय तुमचं नाव? असं या.
विशाल पाटील.
काय तुमचं प्रोफेशन काय?
मी डॉक्टर आहे, वाघोली पुणेमध्ये. लहान मुलांचा डॉक्टर.
हो का, पुण्यातले?
हो.
मग तुम्ही आलेत कधीपासून इथे?
काल आतील रात्री.
अच्छा, मस्त आहे. काकांसोबत छान गप्पा चालू आहेत आता आमच्या. आता आम्ही जातोय तिकडे किल्ल्यामध्ये. मागाशी ना ओपन नव्हता किल्ला, काहीतरी 9चा टाईम आहे ना.
पण हे ओपनच आहे ना.
मी त्या साईडने गेलो ना, आम्हाला पहिले गेट बंद घातला. आता इथून जातो आता आम्ही. मोठा सीन झाला आता. आम्ही गाडी चालू करायला गेलो निघण्यासाठी आणि नंतर लक्षात आलं की डुप्लिकेट चावी घेऊन आलो आहे. म्हणजे चावी बसते पण त्याचा सेफ्टी लॉकला ची जी चावी असते, ती की असते, तीच नेमकी बसत नाही. आणि आता वांदे झालेत. आता तशीच सेम गाडी तरी शोधायला लागेल.
गाडी आहे पण गाडीवाला दिसत नाही. आता मागितलं असेल ते ऍक्टिव्हा आहे ती.
तर हा इथे सेफ्टी लॉक आहे, त्याचा जो इथे पॉईंट दिसतोय ना, तोच पॉईंट चावी डुप्लिकेट चावीला मिसिंग होता. तर आम्ही असा काहीतरी जुगाड घेतला, मोबाईलची सिम कार्डची पिन घेऊन त्याला गरम केली आणि ती पिन लावून त्याला आम्ही तिथे होल तयार करतोय. बघू दे आता हा जुगाड तरी होतोय काय.
इथं थोडं टाकलं तर रिटर्न येईल काय?
बरोबर आहे, आणखीन थोडं कर.
तू चावी घाल, चावी घाल त्यात.
हां हां
Thank you काका.
अरे काय बस,
काकांनी हेल्प केली म्हणून आता एवढा वेळ किती काका, जवळजवळ अर्धा तास झाला असेल आमचा असंच.
अर्धा पाऊण तास झाला. आता त्या चाबीला काय कर माहितीये का, अजिबात हलवू नको.
ठीक आहे,
आणि पुढे जर कोणी भेटलं ना, नाही नाही नाही, कुठं याच्यावाला भेटला ना, थोडंसं ऑइल टाकतात, म्हणजे चाबी तुला हे नाही.
हा, काढणारच नाही तिथले. हां, ओके ओके, चालेल, thank you.
ठीक आहे, thank you काका.
चल, welcome welcome, चल बाय.
हां हां,
फायनली रे बाबा, झाली, चालू झाली.
तोडलं.
Thank you. Finally चावीच्या खूप मोठ्या स्ट्रगलनंतर आम्ही किल्ल्याच्या मेन किल्ल्याच्या साईडला चाललो आहे. पण त्याआधी आम्हाला एक इथे असा एक दरवाजा भेटला, जो I think किल्ल्याचा काहीतरी वाड्याचा भाग असेल आणि जाम मोठा दरवाजा आहे, एंट्रन्स खूप मोठे आहेत.
सो बघूया, इथं काय तसं दिसत तर काहीच नाही. I think हा मेन एंट्रन्स किंवा त्यांचा बॅक एंट्रन्स असावा किल्ल्याचा. आणि ते एक छोटंसं मंदिर आहे मरुआईचं. मस्त लोकेशन भेटलं इथे. I think इथे कोण जास्त येत नाही, नाही तर देवाची देवीची पूजा वगैरे करायला येत असतील तेवढेच जण असतील इथे.
किल्ल्याच्या आत गेल्यानंतर समोरच एक मोठी जीर्ण इमारत दिसते. हाच तो सातखाणी बुरुज. त्याला आधीच्या काळात सेंट बार्बरा टॉवर असेही म्हणत. ह्याचा वापर त्या काळात टेहाळणीसाठी होत होता. टेहाळणी म्हणजे कुठपर्यंत? मुंबई ते जंजिरा हा प्रदेश त्या काळात ह्या मनोऱ्यावरून दिसत होता. तिथे होणाऱ्या व्यापारी हालचालींवर ह्याच मनोऱ्यावरून लक्ष दिले जाई.
आम्हाला ड्रोनचे बाहेरून शॉट मिळालेत, पण आतमध्ये गेल्यावर अलाउड नाही केलं. काय समजत नाही काय रिझन आहे. I think प्रायव्हसीमुळे कदाचित असेल, कारण वाड्याच्या आत खूप गर्दी आहे, त्याच्यामुळे कदाचित ड्रोनला अलाउड नसेल केलं. सो इथले शॉट काय घेताना आले, एक शॉट भेटला आहे फक्त. मी एवढंच रिकमेंड करीन, इथे येणार असाल तर मधल्या वारात या. आता हा सगळा गोंगाट ऐकायला लागेल.
इथून आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. जाता जाता एवढंच म्हणेन, ह्या किल्ल्याला एकदा तरी भेट देऊन येथील निसर्ग सौंदर्य अनुभवलं पाहिजे. नेहमीच्या व्यस्त जीवनातून थोडा वेळ निसर्गाला दिल्यावर वेगळेच समाधान मिळते. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.